नवान बाई मी लहान होते तवा. हो, माझ्या झग्याचा गळा नाही नाही, चौकोनी नाही, काही नाही. हा आध्यात्मिक झगा आहे, पांडुरंगाच्या साठी आध्यात्मिक झगा आहे. माझ्या झग्याचा गळा, त्यावर आहे संतांचा मेळा, त्यावर आहे संतांचा मेळा. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. हो, माझ्या झग्याच्या गळ्याचा गोठ, माझ्या झग्याच्या गळ्याचा गोठ जाड नाही, बारीक नाही, हा आध्यात्मिक झगा आहे. त्यावर लिहिला हरिपाठ, त्यावर लिहिला हरिपाठ. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. माझ्या झग्याची बाही फुग्याची नाही, स्लीवलेस तर अजिबात नाही. हा काय फॅशनचा झगा आहे का? हा आहे आध्यात्मिक झगा. माझ्या झग्याची बाही, त्यावर आहे रखुमाई, त्यावर आहे रखुमाई. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. हो, माझ्या झग्याचा रंग
लाल कलर, लाल कलर.
लाल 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 निळा काही नाही, हा आध्यात्मिक झगा आहे. माझ्या झग्याचा रंग, त्यावर आहे पांडुरंग, त्यावर आहे पांडुरंग. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. माझ्या झग्याचा घेर,
5 मीटर.
माझ्या झग्याचा घेर
किती मीटर आहे? 5 मीटर का 4 मीटर?
चुकवी 84चा फेर, चुकवी 84चा फेर. झगा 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 शिवलाय नवान बाई मी.
लहान होते तवा. जगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तवा. एका जनार्दनी झगा शिवला, पांडुरंग चरणी अर्पण केला. पंढरीनाथ महाराज की जय.